विवाह या मालिकेच्या वीस नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे भूमीच्या मागे आकाश येऊन उभा राहतो आणि आता तो सांगतो, मामासीने मला निरोप दिला, पण तू इकडे का मला बोलवलंयस, काय झालंय? यावरती भूमी सांगते, आकाश मी तुला जे काही सांगते आहे ते नीट ऐक. इथे ना खूप मोठा पुरावा आहे. म्हणजे रघु काकांच्या ॲक्सिडेंटसाठी ज्या कारमधून त्या ट्रक ड्रायव्हरला पैसे दिलेले आहेत ना, तीच कार इकडे ती पुरावा नष्ट करण्यात येत आहे. त्यामुळे तो पुरावा कोण नष्ट करतंय, काय नष्ट करतंय हे सगळं पाहण्यासाठी मी तुला इकडे बोलवलंय. आणि भूमी विचार करते, प्रकाशने म्हणजे आता प्रशांतने तर मला हेच लोकेशन पाठवलं होतं, जर प्रशांतने हे लोकेशन पाठवले तर मग प्रशांत का दिसत नाहीये असा विचार ती करत असते आणि प्रशांतला कॉल करायला लागते. पण प्रशांतचा फोन नेमका त्यावेळेला खाली पडला असल्यामुळे आता मात्र प्रशांतचा फोन बंद पडलेला असतो आणि प्रशांतला काही कॉल लागत नाही. आणि भूमी विचार करत बसते, आता प्रशांतला कशा पद्धतीने मी कॉल करू किंवा कशा पद्धतीने प्रशांतला या सगळ्यामध्ये गाठू. पण तोपर्यंत इकडे आता अभिजित गाडी जाळत असतो आणि रागिणी तिला त्याला सांगत असते, हे बघ तू उगाचच हळूहळू काम करू नको, घाई कर बरं, तुझ्याच्याने काही होणारच नाही अभिजित, असं म्हणत ती आता स्वतःहून या सगळ्यामध्ये पुढाकार घेते. तिथला एक ड्रम घेते आणि तो ड्रम घेऊन ती आता पेट्रोल काढते. या सगळ्या गडबडीत रागिणीच्या हातावरती थोडंसं पेट्रोल सांडतं आणि ते गडबडीमध्ये काम करण्याच्या याच्यात तिच्या लक्षात येत नाही की आपल्या हातावरती पेट्रोल सांडले. ती गडबडीमध्ये सगळं आता जाळायला लागते आणि तोपर्यंत इकडे आता फोन काही लागत नसतो. प्रशांतचा फोन लागत नसल्यामुळे आता मात्र भूमी पॅनिक होते आणि काय झालं असेल, प्रशांत नक्की कुठे गेला असेल, आणि तोपर्यंत इकडे गाडी पेट घेते. मग भूमी आता साधारण अंदाजे कुठे काय चालू असेल किंवा कुठे काय काम चालू असेल हे पाहण्यासाठी इकडे तिकडे येते. पण या सगळ्यामध्ये अजूनही त्यांना रागिणी किंवा अभिजित हे दोघं भेटले नसतात. त्याच वेळेला इकडे गाडी जळते. गाडी जळाल्यावरती रागिणी घाई घाई करत असते आणि आता तिकडून निघणार तितक्यात रागिणीचा तोल जातो. तोल गेल्यावरती रागिणी त्या आगीत कोसळते आणि तिचा हात भाजतो आणि ती जोरात ओरडायला लागते. त्यावरती अभिजित तिला म्हणायला लागतो, आई आई काय झालं, असं म्हणत तो आता रागिणीचा हात हातात घेतो आणि तिला आता फुंकर मारण्याचा प्रयत्न करतो. इकडे आता कुठून तरी आग लागले, कुठून तरी आवाज येतोय हे कळाल्यावरती धावत पळत इकडे आता आकाश त्याच दिशेने जायला लागतो. भूमी आणि आकाश त्या दिशेने यायला लागतात. तोपर्यंत पाहतात तर काय, तिकडे एक गाडी जळत असते आणि इकडे आता मात्र प्रशांत असतो आणि प्रशांत विचार करत असतो, ताई आणि जिजू तुम्ही खूप खूप उशीर केलात, तुम्ही इकडे यायला हवा होतात, आधी यायला हवा होतात, इकडे आग लागून आता ते निघून गेलेले आहेत. असं म्हटल्यावरती रागिणी अभिजित तिकडून निघून जातात. रागिणी अभिजित निघून गेल्यावरती भूमी आणि आकाश तिकडे येतात आणि आता इकडे गाडी जळताना पाहिली जाते. त्यावरती आकाश म्हणतो, भूमी अगं ही तर गाडी ज्या गायकवाड इन्स्पेक्टरनी आपल्याला C C T V footage दाखवली त्या फुटेजमधलीच आहे. भूमी सांगते हो आकाश, म्हणजे कुणीतरी कुणीतरी हे जाळण्याचा प्रयत्न केलाय किंवा पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केलाय, ही गोष्ट तर आपल्याला नाकारता येत नाही ना. आकाश म्हणतो हो भूमी, तुझं म्हणणं बरोबर आहे. कुठेतरी आकाशला या सगळ्यामध्ये भूमी जे काही बोलते ते बरोबर आहे हे समजतं आणि आता आकाश तिकडे येतो. त्यावरती भूमी म्हणते तुझ्या लक्षात येते का एक गोष्ट, हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की या सगळ्यामध्ये ही जर का गाडीचं सगळं रियालिटीमध्ये सापडलं असतं, जे काही त्याचं कुणाचा ओनर आहे ते हे सगळं, तर मात्र ज्याने रघुकाकांची सुपारी दिले त्याला खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता आणि त्याच माणसाने हे सगळं जाळलेलं आहे. यावरती आकाश म्हणतो भूमी, तुझे कोणते सोर्सेस आहेत ज्यांनी तुला हे सांगितलं की या सगळ्यामध्ये हे इकडे जळतं आहे, त्याचं मला नाव सांग, त्या सोर्सला मी भेटेन आणि सोर्सला भेटून झाल्यावरती मग मी त्यांना ही सगळी माहिती काढेन. यावरती आता इकडे भूमी म्हणते नाही आकाश, तुला पुरावा पाहिजे आणि माझ्या सोर्सकडे अजून कोणताही तसा पुरावा नाहीये, तसा पुरावा नसल्यामुळे मी तुला काहीच सांगू शकत नाही. यावरती आकाश म्हणतो पण भूमी, तू मला ज्या वेळेला कॉल केला म्हणजे तू मानसीसोबत अजून एक निरोप दिला होतास, तू मला कॉ सांगितलं होतंस. त्यावरती भूमी म्हणते हो, आज माझी डिलिव्हरीची नोंदणी करायची आहे आणि या सगळ्यासाठी आपल्याला जायला पाहिजे. मग आकाश आणि भूमी दोघंजणं डिलिव्हरीची नोंद करण्यासाठी हॉस्पिटलच्या दिशेने येतात. ज्या वेळेला दोघंजणं हॉस्पिटलमध्ये येतात त्यावेळेला भूमी सांगते मला खरं तर माझ्या डिलिव्हरीची नोंदणी करायची आहे. त्यावरती ती बाई सांगते ठीक आहे, तुमचे मिस्टर आहेत ना तुमच्यासोबत, या सगळ्यामध्ये तुम्ही थांबून घ्या, मी तुमची नोंदणी करते. मग भूमी आणि आकाश एका बेंचवरती बसतात आणि आकाश भूमीला म्हणतो भूमी, मला एक गोष्ट कळतच नाहीये की या सगळ्यामध्ये तू तू या सगळ्यामध्ये मला का नाही कॉल केलास, तू का बरं मानसीला कॉल केलास, तू डायरेक्ट मला कॉल करून सांगू शकत होतीस ना. भूमी म्हणते हो आकाश, मी डायरेक्ट तुलाच कॉल करणार होते पण तुझा कॉल लागतच नाहीये, एक वेळेला रिंग होते आणि तुझा कॉल कट होतोय. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो भूमी काय बोलतेस तू, असं कसं शक्य आहे. यावरती भूमी सांगते हो आकाश, कारण मला असं वाटतंय की तू माझा नंबर ब्लॉक केलायस. यावरती आकाश म्हणतो सिरियसली भूमी, तू मा मी तुझा नंबर ब्लॉक करेन. भूमी म्हणते मी असं नाही म्हणत आहे तू केलायस, पण तुझ्या फोनमधून माझा नंबर ब्लॉक झालेला आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता आकाश म्हणतो शक्यच नाही, माझ्या नंबर फोनमधून तुझा नंबर ब्लॉक कसा होईल. यावरती भूमी म्हणते तू एकदा चेक कर बरं. असं म्हटल्यावरती मग मात्र आकाश आपला फोन काढतो. फोन काढून आकाश तो चेक करायला लागतो. चेक करत असताना आकाशला कळतं की खरंच भूमीचा नंबर आपल्या फोनमधून कोणीतरी ब्लॉक केलाय. आकाश म्हणतो सॉरी अगं भूमी, पण मी तुझा नंबर खरंच नाही ब्लॉक केला. यावरती भूमी सांगते हो मला माहिती आहे ना, तू माझा नंबर कधीही ब्लॉक करणं शक्यच नाहीये, कारण या सगळ्यामध्ये माझा तुझ्यावरती इतका पूर्णपणे विश्वास आहे की तू माझा नंबर ब्लॉक करणार नाहीस. पण आपल्या घरामध्ये असे अनेक लोक आहेत जी लोक या सगळ्यामध्ये तुझ्या फोनमधून माझा नंबर नक्कीच ब्लॉक करू शकतात. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाशला साधारण अंदाज यायला लागतो की भूमीचा इशारा कुणाकडे आहे ते. आणि यावरती आता आकाश काहीच बोलत नाही. तोपर्यंत इकडे आता रागिणीचा हात जळत असतो, रागिणीचा हात जळत असतो, रागिणीला खूप त्रास होत असतो आणि त्यावरती रागिणी आता ओरडत असते. त्यावरती अभिजित म्हणतो आई या सगळ्यामध्ये मी ना मी तुझ्यासाठी मलम आणलंय, हे मलम लावून घे. असं म्हटल्यावरती रागिणी आता या सगळ्यामध्ये सांगते तू ना ते मलम चोळू नकोस, हळूहळू हाताने टॅप कर फक्त. असं म्हटल्यावरती इकडे आता आकाश म्हणायला लागतो भूमी अगं माझ्या फोनमधून तुझा नंबर ब्लॉक झालाय याच्यावरती तर माझा विश्वासच नाही. अभिजित आईच्या हाताला मलम लावत असतो. तोपर्यंत इकडे आता रागिणी म्हणते काय गरज होती नको ते करायला गेले तिकडे. अभिजित म्हणतो तुला पण खूप घाई लागली होती, सारखी आपली घाई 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 करत बसली होतीस. यावरती आता रागिणी म्हणते घाई नको करू तर काय करू. त्यावरती अभिजितला ती म्हणते हे बघ ते सगळं जाऊ दे, झालं गेलं सगळं आपण सोडून देऊया, पण या सगळ्यामध्ये तू आता ते सगळं म्हणजे chassis plate, chassis number, engine number, गाडीची नंबर प्लेट सगळं जाळलंस ना. असं म्हटल्यावरती आता मात्र अभिजित गडबडतो. अभिजित गडबडतो आणि तो म्हणायला लागतो अगं आई. यावरती रागिणी म्हणते बोल ना पटपट, काय झालं, तुला म्हटलं होतं ना मी की या सगळ्यामध्ये ते सगळं नष्ट कर म्हणून. त्यावरती आता अभिजित गडबडतो आणि आई सॉरी अगं म्हणजे खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मी ते सगळं नष्ट करणारच होतो, पण रागिणी म्हणते पण काय मूर्खा, पण काय. यावरती अभिजित सांगतो पण मी तेच तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय की अगं या सगळ्यामध्ये माझ्याकडून माझ्याकडून ते राहून गेलं, या गडबडीमध्ये मी पूर्णपणे ते सगळं विसरून गेलो. असं म्हटल्यावरती रागिणीच्या डोक्यात तिडीक जाते आणि मूर्ख काय चाललंय तुझं हे सगळं, तू या सगळ्यामध्ये इतका हलगर्जीपणा कसा काय करू शकतोस, मला तर काही कळतच नाहीये. असं म्हणत चिडलेली रागिणी आता अभिजितच्या अंगावरती ओरडायला लागते. त्यावरती अभिजित म्हणतो आई सॉरी, अगं या सगळ्यामध्ये काय घडलं काय कळलं नाही, मला खरंच काही कळतच नव्हतं. असं म्हटल्यावरती मग मात्र रागिणी म्हणते आता खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये आपण अडकू. तोपर्यंत इकडे आकाश म्हणतो सॉरी भूमी, अगं मला माफ कर, मला खरंच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये माझ्या फोनमधून तुझा नंबर ब्लॉक कसा आपोआप झाला? भूमी सांगते, आपोआप नाही आकाश, हा नंबर आपोआप कधी ब्लॉक होत नसतो, कोणीतरी हे सगळं मुद्दाम केलंय. अभिजित आता इकडे आकाश म्हणायला लागतो, सोडून दे ना भूमी, या सगळ्यामध्ये तू इतका विचार करू नकोस, तू हे सगळं सोडून दे. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, आकाश पण मला एक कळत नाहीये की आपला ह्या नंबर ब्लॉक कोण करू शकतं, तू याचा सुद्धा विचार कर की. असं म्हटल्यावरती आता मात्र आकाश म्हणतो, भूमी जाऊ दे ना, आता या सगळ्यामध्ये आपलं बाळ येणार आहे, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, मला खरंच कळत नाहीये की नंबर ब्लॉक कसा झाला. भूमी सांगते, तेच सांगण्याचा मी तुला विचार करते आहे की तू या सगळ्याचा विचार कर, या सगळ्यामध्ये सगळं आठव. आकाश म्हणतो, भूमी हा विषय जाऊ दे, मी तुला या सगळ्यामध्ये एक गिफ्ट द्यायला आणलेलं आहे. भूमी म्हणते, गिफ्ट? यावरती आकाश म्हणतो, हो. मग आकाश आता भूमीसाठी आणलेलं गिफ्ट दाखवायच्या आधी तो फॉर्म भरतो, कन्सल्ट फॉर्म सबमिट करतो आणि मग भूमीला ते गिफ्ट द्यायला लागतो. भूमीला तो गिफ्ट काढून हातात देतो. भूमी ते गिफ्ट पाहते तर काय, या सगळ्यामध्ये आता असतं ते म्हणजे आकाश आणि भूमीची नंबर म्हणजे तिच्या आता गोड आठवणींची आता एक फोटो फ्रेम. फोटो फ्रेममध्ये आता भूमी आणि आकाशचे फोटो असतात. आकाश म्हणतो, मी एका ठिकाणी वाचलं होतं की या सगळ्यामध्ये जर का आपल्याला आपलं बाळ कुणासारखं व्हायला हवे हे आपल्याला ठरवायचं असेल तर ना फक्त आणि फक्त त्या माणसाचा फोटो पाहायचा. मला ना या सगळ्यामध्ये आपलं बाळ सेम टू सेम तुझ्यासारखं हवं आहे आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता मला तुझा चेहरा आणि माझा चेहरा हाच फक्त तुला दिसायला पाहिजे, म्हणून आता मी इकडे आलेली आहे. असं म्हणत त्याने आता ते फोटो भूमीच्या हातात दिलेले असतात. भूमी ते फोटो पाहते आणि म्हणते, खरंच आकाश आपलं बाळ आपल्यासारखंच होणार आहे. असं म्हणत आकाश आणि भूमी दोघं जण आता छानपैकी एकमेकांच्या सोबत असतात. त्याच वेळेला आकाश म्हणतो, कितीही अडचणी आल्या ना भूमी, आपण कितीही एकमेकांपासून लांब असलो तरी आपलं नातं काही तुटणार नाही, आपलं हे नातं घट्टच राहणार आहे. असं म्हणत आकाश भूमीचा हात हातात घेतो आणि भूमी त्याला समजवत असते की आकाश, या सगळ्यामध्ये ना आपल्याला तोडण्यासाठी कुणीही कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा तरीसुद्धा आपण आपलं नातं तुटू द्यायचं नाही. असं म्हणत दोघंजण एकमेकांना वचन देतात, दोघंजण एकमेकांच्या सोबतीने वचन घेतात आणि हे वचन लवकरात लवकर पूर्ण होणार असतं. मग आकाश म्हणतो, चल भूमी मी तुला सोडतो. यावरती भूमी म्हणते, नको आकाश, तू या सगळ्यामध्ये मला सोडायला येऊ नकोस, कारण ना मला ना एका ठिकाणी जायचं आहे आणि तिकडून ऑफिसला निघायचं आहे. आकाश म्हणतो, हे बघ तू ऑफिसला नको ना जाऊ, तुझ्या तब्येतीची मला काळजी वाटते. भूमी म्हणते, नाही रे आकाश, तू माझ्या तब्येतीची बिलकुल काळजी करू नकोस, कारण या सगळ्यामध्ये माझे जे बॉस आहेत ना ते माझी खूप छान पद्धतीने काळजी घेतात आणि व्यवस्थितपणे मला काय हवं काय नको हे सगळं सगळं आता पाहतात, त्यामुळे तू माझी काळजी करू नकोस.
असं म्हणत भूमी आता आकाशला समजवते आणि या सगळ्यामध्ये माझी काळजी माझे बॉस व्यवस्थितपणे घेतात असं सुद्धा त्याला आता सांगते. मग आकाश म्हणतो ठीक आहे, मला पण आज एका ठिकाणी जायचं आहे, एका ठिकाणी कोलॅबरेशन आहे. आता आकाश निघालेला असतो भूमीच्या ऑफिसमध्ये आणि भूमी निघालेली असते तिच्याच ऑफिसमध्ये. त्याच ठिकाणी दोघांची आता छानपैकी गाठभेट होणार असते. मग आकाश पारितोष पारितोष अवस्थी या गारमेंट कंपनीमध्ये येतो आणि त्यावेळेला तो त्या सेक्रेटरीला म्हणतो, काय झालं, म्हणजे तुम्ही पारितोष अवस्थी यांना सांगितलंत ना, यांना तुम्ही सांगितलंत ना की मी येणार आहे म्हणून? यावर सेक्रेटरी म्हणते, हो सर, तुम्ही काळजी करू नका, आमचे बॉस इतक्यात येतच असतील. असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये त्याला चहा देते. आकाश चहा घेतो आणि पारितोष या गारमेंट कंपनीमध्ये असा टपरीवरचा चहा. आकाश चहा पितो आणि हा तर अण्णाकडचा चहा, आणि तो एकदम म्हणतो अण्णाकडचा चहा. त्याच वेळेला मागे येऊन आता मात्र उभा राहिलेला असतो तो म्हणजे पारितोष. आणि पारितोष म्हणतो, हो अरे आपण दोघं आपण दोघं कॉलेजचे मित्र आहोत ना, मग या सगळ्यामध्ये कॉलेजमधल्या आठवणी जाग्या तर व्हायलाच पाहिजेत आणि यासाठी हा कॉलेजमधला चहा मी तुझ्यासाठी आणलेला आहे. असं म्हटल्यावरती दोन मित्रांची गाठभेट होते. दोन मित्र एकमेकांच्या समोर येऊन उभे राहतात आणि आता दोन मित्र एकमेकांना भेट देतात. यावरती आता इकडे पारितोष म्हणतो, मग काय, इतक्या दिवसानंतर जर का माझा मित्र मला भेटायला येत असेल तर त्याच्यासाठी कॉलेजच्या आठवणी जाग्या करायला नको का? आणि असं म्हणत दोघं जण एकमेकांना मिठी मारतात. आकाश आणि आता इकडे आता पारितोष हे एकमेकांचे कॉलेज फ्रेंड, कॉलेज फ्रेंड असल्याबरोबर ते एकमेकांना आता खूप छान पद्धतीने ओळखत सुद्धा असतात. मग आता इकडे पारितोष ओळख करून देतो, तुला माहिती आहे का या सगळ्यामध्ये हे आणि मी आम्ही दोघं जण एकाच कॉलेजमध्ये होतो. आणि तो सांगतो की हे आकाश महाजन गारमेंट कंपनीचे खूप मोठे मालक, तुम्ही यांना ओळखताच, पण तुम्हाला ही ओळख माहिती नाहीये की हे माझे बेस्ट फ्रेंड आहेत, माझे बेस्ट फ्रेंड आहेत. मी तसा ह्यांना पाच वर्ष सिनियर होतो, पण त्याची सिनियरिटी मॅटर करत नाही, आम्ही दोघं एकमेकांसाठी खूप जवळचे मित्र होतो. असं म्हणत मग मात्र आता इकडे पारितोष ओळख करून देतो. त्यावरती आकाश म्हणतो, खरं सांगू का तर माझ्यासुद्धा कडे आता तुला देण्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे. पारितोष म्हणतो, चल काहीतरीच काय, तू कशाला मला गिफ्ट आणायला पाहिजे होतं. आकाश म्हणतो, असं कसं, माझ्या जर का कॉलेजच्या मित्राने माझं इतकं छान स्वागत केलेलं आहे तर या सगळ्यामध्ये मला सुद्धा त्याला काहीतरी द्यायला पाहिजे ना, मी माझं गिफ्ट गाडीत ठेवलंय, मी गिफ्ट आणायला जातो. पारितोष म्हणतो, तू सुधारणार नाहीस बरं का, कॉलेजमध्ये सुद्धा आता असताना हा सगळ्यांची अशीच व्यवस्थित काळजी घ्यायचा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पारितोष आकाशकडे पाहतो. आकाश म्हणतो, मी पाचच मिनिटात आलो. असं म्हणत आता इकडे आकाश या सगळ्यामध्ये बाहेर पडतो. ज्या वेळेला आकाश बाहेर पडतो त्याच वेळेला इकडे आता लगेचच भूमी तिच्या केबिनमध्ये म्हणजेच आता पारितोषच्या केबिनमध्ये जायला निघालेली असते. ज्या वेळेला भूमी पारितोषच्या केबिनमध्ये येते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला इकडे आता आकाश आणि भूमी या दोघांची गाठभेट होताना आपल्याला दिसते. आकाशला लगेच लक्षात येतं की या कंपनीमध्ये म्हणजे जिथे भूमी म्हटली आहे की तिथले बॉस माझी काळजी घेतात तेच बॉस म्हणजे पारितोष आहे. हे भूमीच्या इकडे पाहिल्यावरती आकाशला समजतं आणि आता आकाश तिथेच उभा राहतो. भूमी आणि आकाश एकमेकांकडे पाहतात. त्याच वेळेला भूमीला पण समजतं की आकाश याच कंपनीत कोलॅबरेशनसाठी आलेला आहे. पण दोघं जण एकमेकांना आता मात्र ओळख न द्यायचं असं त्यांचं ठरलेलं असतं. त्याच वेळेला इकडे आता खूप मोठी घटना घडते, ते म्हणजे जो काही मूर्खपणा अभिजितने केलेला असतो त्या मूर्खपणामुळे जरी गाडी जळली असली तरी भूमीने गायकवाडांना या जळलेल्या गाडीबद्दल सांगितलेलं असतं आणि जळलेल्या गाडीबद्दल सांगितल्यामुळे गायकवाडांनी या सगळ्यामध्ये आता शोध घेतलेला असतो. गायकवाडांनी शोध घेतलेला असतो आणि त्यांना त्या गाडीमधली चेसी नंबर, इंजिन नंबर आणि त्याचप्रमाणे गाडीचा ओरिजिनल नंबर हे सगळं सापडलेलं असतं आणि त्यावरून ही गाडी रागिणी पटवर्धन यांची आहे इथपर्यंत येऊन ते इन्व्हेस्टिगेशनला पोहोचलेले असतात. झालं, इतकी महत्त्वाची माहिती मिळाल्यावरती मग मात्र अजून दुसरं काय हवं असतं. या सगळ्यामध्ये आता मात्र भूमी धडा धूम धडाक्यात आता इकडे Gaikwad C I D Gaikwad यांना घेऊन येते. सी I D Gaikwad आणि आता भूमी हे दोघं जण एंटर करतात. त्यावेळेला सी I D Gaikwad आकाशला सांगतात, हे बघा आकाश महाजन, या सगळ्यामध्ये जी गाडी सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसली होती ती सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसलेली गाडी आणि आता ती गाडी जाळण्यात आली हे सुद्धा आम्हाला समजलेलं आहे. त्या गाळले जे गा जाळलेली गाडी आहे त्या जाळलेल्या गाडीमधून जे काही आम्हाला डॉक्युमेंट्स मिळालेत त्या डॉक्युमेंट्सवरून आम्ही एका व्यक्तीपर्यंत पोहोचलेलो आहोत. आकाश म्हणतो, कोण आहे ती व्यक्ती? यावरती आता इकडे गायकवाड सांगायला लागतात, हे घ्या, मी तुम्हाला काही सांगायच्या ऐवजी तुम्ही आता हे पेपर बघा. तुम्ही पेपर पाहिलेत ना की तुमच्या गोष्ट लक्षात येईल की या सगळ्यामध्ये याची ओनर कोण आहे आणि ही गाडी कोणाची आहे. भूमी मॅडमनी काय दावा केलाय ते सुद्धा तुमच्या लक्षात येईल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश ते पेपर हातात घेतो. आकाश पेपर हातात घेऊन पाहतो तर काय, ती गाडी रागिणी पटवर्धन यांच्या नावावरती असते. रागिणी पटवर्धन यांच्या नावावरती असलेली गाडी आता मात्र आकाश पाहतो आणि त्यावेळेला आकाशला झटका बसतो. भूमी सांगते, रागिणी पटवर्धन, तुमचा सगळा खेळ संपलेला आहे. त्यावरती आता मात्र इकडे लगेचच गायकवाड इन्स्पेक्टर सांगायला लागतात, हो, आकाश महाजन, भूमी महाजन यांचा यांचा आता पूर्णपणे दावा खरा आहे. यावरती आता मात्र इकडे आकाशच्या समोर लक्षात आलेलं असतं की रागिणीने हे केलंय. रागिणीकडे तो आता रागारागात पाहायला लागतो. रागिणी पूर्णपणे घाबरलेली असते. भूमी सांगते, सत्याची नेहमी जीत होते आणि असत्य कधीही जिंकत नाही. मी माझं वचन पूर्ण केलेलं आहे, असं म्हणत इकडे आता भूमीने रागिणीचा पर्दाफाश केलाय. रागिणीचा पडदा तर फाश झालेला आहे आणि आता रागिणी या सगळ्यामध्ये पूर्ण सगळ्यांच्या समोर एक्सपोज झाले. पण या उपर जाऊन सुद्धा रागिणी अजून सुद्धा काही कुरघोडी करू शकते का आणि पुन्हा भूमीला तोंडावरती पाडणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.